नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण ॲड पोवा परांजपे या विद्यामंदिरामध्ये आहोत. अ, सध्या आपण पाहता सी सी टी व्ही सगळे सगळीकडे अ, गरजेचे आहेत. या शाळेमध्ये सुद्धा पूर्ण शाळा जी आहे पूर्ण सी सी टी व्ही युक्त झालेली आहे. आपण अ, मुख्याध्यापक पोटे सर आता आपल्यासोबत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया की आपल्या शाळेमध्ये सेफ्टीच्या संदर्भात काय नक्की काळजी घेतली. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, या ठिकाणी आपण पाहू शकतो सी सी टी व्ही आहे. नक्की आता काय सांगाल आपण याबाबत?
या सीसीटीव्हीची आता आपण पाहतो की सध्याच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे, कारण शाळा परिसर खूप मोठा असल्यामुळे आणि वर्गामध्ये बऱ्याचदा मुलांचे किरकोळ काही भांडणं असतात आणि त्याचा परिणाम काय होतो, मग पालकांची भांडणं सोडवण्यात भरपूर वेळ जातो. पण आज सीसीटीव्ही असल्यामुळे मुलांना एक भीती असते की आपल्याला लगेच आपण दिसतो त्या ठिकाणी, त्याच्यामुळे मुलं पण या ठिकाणी शांत बसलेली असतात. त्याचाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो आणि याचं खरं श्रेय जातं आमचे एस एस सी बॅच एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव परांजपे विद्यामंदिराचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी आम्हाला जवळजवळ या ठिकाणी अठरा सी सी टी व्ही या ठिकाणी शाळेला भेट म्हणून दिलेले आहेत. आमचे जे पूर्वीचे काही सी सी टी व्ही होते ते आणि हे आज आमपू आमची शाळा संपूर्ण सी सी टी व्ही या ठिकाणी खाली असलेली आपल्याला पाहायला मिळेल आणि याचा शाळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता हे कुठे कुठे लावलेले आहे? दर्शनी भागात आहे का वर्गात? मला वाटतं वर्गात सुद्धा दिसतंय.
आज सर्व वर्गांमध्ये आहे, ऑफिस आहे, संगणक रूम आहे, शिक्षक खोली आहे, ऑफिस आहे, त्याचबरोबर बाहेरची जे जी मैदानं आहेत या संपूर्ण मैदानांमध्ये आणि व्हरांड्यांमध्ये सुद्धा या ठिकाणी सीसीटीव्ही आहे. रस्त्याचे दोन्ही बाजूचे जे गेट आहेत या दोन्ही गेटमधून कोण येतं कोण जातं याची पण माहिती आपल्याला संपूर्णपणे या सीसीटीव्ही मधून पाहायला मिळते.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.